कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? 2014च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपच्या प्रचार मोहिमेतील हिट ठरलेला हा स्लोगन 2025 मध्ये मात्र हाच स्लोगन भाजपच्या फडणवीसांवर उलटवार म्हणून वापरात येत आहे. म्हणजे काय, तर हा स्लोगन वापरून विरोधी पक्ष तसेच जनता देखील महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीस यांच्या कामगिरीकडे बोट दाखवते. महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात कायदा आणि सुव्यवस्थेचे 3 तेरा वाजले आहेत. त्या काळात महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारांचा वारसा मलिन करणाऱ्या काही घटना देखील घडलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर फडणवीस गृहमंत्री म्हणून सपशेल फेल गेलेत का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. मराठा आंदोलकांवरील लाठीचार्ज, Porsche car अपघात, बदलापूर प्रकरण आणि अलीगडचे संतोष देशमुख हत्या प्रकरण या घटना ज्या पद्धतीने हाताळल्या गेल्या आहेत त्यावरून सामान्य जनतेलाही गृहमंत्री पदाच्या अकार्यक्षम आणि अप्रभावी कामकाजाचा प्रत्यय आलाय. खरंच फडणवीस गृहमंत्री म्हणून अपयशी ठरलेत का, याबद्दलचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी श्वेता आझाद मराठीमध्ये तुमचं स्वागत करते. 1960 ला महाराष्ट्र राज्य निर्मितीस आले, तेव्हापासून आजपर्यंत महाराष्ट्राचे सर्वात यशस्वी गृहमंत्री कोण या प्रश्नाचं उत्तर देणं तसं कठीण आहे. पण सर्वात अपयशी ठरलेले गृहमंत्री कोण असा प्रश्न विचारला असता उत्तरात जी 3-4 नावं येतील त्यात देवेंद्र फडणवीसांचा समावेश नक्की असेल. 2014 ते 2019 ही 5 वर्ष, त्यानंतर 2022 मधील सत्ता उलथापालथी नंतरची 2.5 वर्ष आणि आजच्या नवनिर्वाचित मंत्रिमंडळातील काही दिवस, अशी एकूण 8 ते 8.5 वर्ष गृहमंत्री पदाची धुरा फडणवीसांकडे होती. या काळात गृहमंत्री म्हणून त्यांच्या कामाचा लेखाजोखा घेतल्यास त्यांची कामगिरी खूपच निराशाजनक असल्याचं निदर्शनास येतं. किंबहुना 2022च्या सत्ता पालटानंतरची त्यांची कामगिरी फारच ढिसाळ स्वरूपाची राहिली. या काळात मुख्यमंत्री पदाचे ओझे नसताना देखील गृहमंत्री पदाला त्यांना न्याय देता आला नाही, कारण या काळात फोडाफोडीचं राजकारण, जातीय राजकारण, प्रस्थापितांच्या गुन्ह्यांना पाठीशी घालणं याकडे त्यांनी जरा जास्तच लक्ष दिलं. यात महाराष्ट्राच्या कायदा व सुव्यवस्थेची मात्र धूळधाण उडाली. ही धूळधाण खालील घटकांवरून कळून येते. अंतरवाली सराटी येथील मराठा आंदोलकांवरील लाठीचार्ज करण्याचे आदेश कोणी दिले हे अजून स्पष्ट झालं नसलं तरी या गोंधळानंतर अखंड महाराष्ट्रभर झालेला दंगा धोपा गृहमंत्र्यांना थोपवणं शक्य होतं, पण तसे काही प्रयत्न झाले नाही ही दुर्दैवाची बाब. या उलट त्यांनी विरोधकच जातीय राजकारण करत आहेत असा टीकेचा सूर लावला आणि ही परिस्थिती धुमसत ठेवली. ती अजून देखील धुमसतच आहे. जाती जातींमध्ये एकोपा टिकवून ठेवण्यात फडणवीसांना अपयश आलं हे यावरून स्पष्ट होतं.
बदलापूर प्रकरणात तर कहरच झाला म्हणावं लागेल, कारण काही दिवसांपूर्वी मुंबई उच्च न्यायालयाने अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवरून पोलीस यंत्रणेवर ताशेरे ओढले आहेत. या प्रकरणात शाळा प्रशासनातील अजून काही मोठी आरोपी समाविष्ट असण्याची शक्यता होती, मात्र त्यांना पाठीशी घालणं, पारदर्शक तपासणीपूर्वीच आरोपीचा एन्काउंटर करून आणणं, त्यात राजकीय फायदे मिळवणं हे फडणवीसांना चांगलंच जमलं आहे. मात्र याचा राज्याच्या कायदा व सुव्यवस्थेवर दीर्घकाळासाठी नकारात्मक परिणाम झाला, याकडे त्यांनी जरा डोळेझाकच केली. एनसीआरबीच्या अहवालानुसार महाराष्ट्रात आज घडीला दररोज 126 महिला विभिन्न स्वरूपाच्या अत्याचाराला सामोऱ्या जात आहेत. लाडक्या बहिणींना सुरक्षेची हमी देण्यात फडणवीस अपयशी ठरले हे यावरून स्पष्ट होतं. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामुळे बीडचा बिहार करून ठेवलाय अशी चर्चा लोकांमध्ये सुरू झाली आहे. त्यासाठी कारणीभूत कोण? यावेळी तर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री अशी दुहेरी भूमिका फडणवीसच बजावत होते, तरी त्यांना वाल्मिकीचा वाल्ल्या होण्यापासून रोखता आलं नाही. सत्ता टिकवून ठेवण्यासाठी प्रस्थापितांच्या गुन्ह्यांना पाठीशी घालणं राज्याच्या अधोगतीस कारणीभूत ठरतंय हे गृहमंत्र्याच्या चाणक्य बुद्धीला समजत नसेल का? राजकीय दबाव आणि जनतेतून रोष निर्माण झाल्याशिवाय संशयितांविरोधात कोणतीही कारवाई करायची नाही असा फडणवीसांचा पवित्रा राहिला आहे. पण हा पवित्रा अखंड महाराष्ट्राचाच बिहार बनवून टाकेल याची नोंद गृहमंत्र्यांनी घेणं गरजेचं आहे. अशीच निष्काळजी भूमिका porsche अपघात प्रकरणात देखील घेण्यात आली होती. यामुळे गरीब पीडितांना महाराष्ट्राचं गृह खातं न्याय मिळवून देईल याबाबत शंका निर्माण होते. फडणवीसांनी अलीकडेच दावा केला होता की मुंबई सर्वात सुरक्षित शहर आहे, पण बाबा सिद्दीकी हत्या व सैफ अली खानवरील झालेला हल्ला या घटनांनी फडणवीसांना साफ खोटं ठरवलंय. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात दंगली, मर्डर यांसारख्या गुन्ह्यांमध्ये मोठी वाढ झाली. याचं खापर देखील गृहमंत्री devendra fadnavis यांच्यावरच फोडलं जात आहे. एकंदरीत मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांनी बरीच वाखाणण्याजोगी कामं केली असली तरी गृहमंत्री म्हणून ते अपयशी ठरले आहेत हे नाकारता येत नाही. असं असलं तरी नक्षलग्रस्त गडचिरोली भागात शांतता व सुव्यवस्थेची घडी बसवण्यात फडणवीसांना यश आलं आहे. त्यांनी नक्षलवादी गडचिरोलीचं रूपांतर विकसित गडचिरोलीत घडवून आणण्याचा प्रयत्न केलाय. परिणामी अशाच स्वरूपाची पारदर्शक आणि उत्तरदायी कायदा व सुव्यवस्था अखंड महाराष्ट्रात कशा प्रकारे उभारता येईल याकडे गृहमंत्र्यांनी गांभीर्याने पाहणं आवश्यक आहे. सदरची स्क्रिप्ट माझे सहकारी विनायक शिंदे यांनी लिहिली आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ आम्हाला कमेंट करून कळवा.